राजकारणात शब्द हे फक्त संवादाचे माध्यम नसतात, तर अनेकदा ते शस्त्रही असतात आणि या शस्त्र अस्त्राचा अचूक उपयोग केला नाही तर अनेकदा अडचणी निर्माण होतात. सध्या बीड जिल्ह्यात असंच एक वादग्रस्त वक्तव्य झालं आहे. आमदार gopichand padalkar यांनी थेट हिंदू मुलींना जिममध्ये जाण्याची गरज नाही, त्यांनी घरीच योगा करावा असे वादग्रस्त वक्तव्य केले आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीवर घाला घालणारे हे विधान होतं. यावरून आता अनेक आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. परंतु नेमकं gopichand padalkar काय म्हणाले आणि कशासाठी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात संस्कार, मर्यादा आणि माणुसकीची मूल्ये जपणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. परंतु gopichand padalkar हे वारंवार वादग्रस्त वक्तव्य करताना दिसतात. कधी नेत्यांवर, पदाधिकाऱ्यांवर तर कधी एखाद्या कृतीवर पडळकर हे नेहमीच काही ना काही वक्तव्य करीत असतात. बीड जिल्ह्यातील एका सभेला संबोधित करताना पडळकर यांनी एका विशिष्ट समुदायाचा उल्लेख करत म्हणाले की ते हिंदू मुलींना आमिष दाखवत आहेत. हिंदू मुलींना माझी नम्र विनंती आहे की जिथे त्यांना ट्रेनर कोण आहे हे माहीत नाही अशा जिममध्ये जाऊ नका. घरी योगा केल्यास बरे होईल. हे किती मोठे षडयंत्र आहे हे तुम्हाला माहिती नाही. हिंदू मुलींना सांगा की त्यांनी घरी योगा करावा किंवा मग व्यायाम करावा, त्यांना जिममध्ये जाण्याची त्यासाठी गरज नाही, असे वक्तव्य पडळकर यांनी केले आहे. याचाच अर्थ हिंदू मुलींना जिम ट्रेनरकडून प्रेमाच्या जाळ्यात ओढले जात आहे, त्यामुळे त्यांनी जिमला जाऊच नये असा अजब सल्ला त्यांनी या सभेत दिला आहे. तसेच पुढे बोलताना ओळखपत्रांशिवाय महाविद्यालयात जाणाऱ्या तरुणांची ओळख पटवून त्यांना प्रवेश करण्यापासून रोखले पाहिजे. यासाठी आपल्याला एक मजबूत प्रतिबंधात्मक यंत्रणा तयार करण्याची आवश्यकता आहे, असा म्हणत नव्या वादाला तोंड फोडले. हे सरकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना मानणारे आहे. बारकी मुलं रडल्यासारखे आव आणतात असे म्हणत पडळकरांनी विरोधकांवर टीका केली आहे. त्यामुळे जिममध्ये लव्ह जिहाद आणि नामांतराच्या मुद्द्यावर अत्यंत वादग्रस्त व स्फोटक वक्तव्य gopichand padalkar यांनी केले आहे. त्यांच्या या वक्तव्यावर अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पडळकरांवर क्रिमिनल चार्जेस आहेत. आत्ताची जी मानसिकता आहे त्यावर सोल्युशन म्हणजे माणसांना म्हणजेच पुरुषांना घरी बसवावं. लव्ह जिहाद काय फक्त जिममध्येच होऊ शकतं, बाहेर होऊ शकत नाही का, असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटते? खरंच जिममध्ये लव्ह जिहाद सारखे प्रकार घडतात का? यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, ॲप आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.